अशीच एक केस केशवानंद भारती. संसदेला नेहमीच असं वाटत आलेलं आहे, कोणाचंही सरकार असो, की आमच्याकडे पॉवर असावी आणि न्यायालयांनी सातत्य त्यांच्यावर नियंत्रण ठेवलं की नाही, अशी काही तुम्हाला पॉवर देण्याची तरतूद नाहीये.
पॉवर नाही मिळणार. हं.
आणि त्यामुळे ज्यावेळेस हे केशवानंद भारतीमध्ये ठरणार, तेरा न्यायाधीश मध्ये ठरणार, त्यावेळेचा सगळी जी काही पार्श्वभूमी आहे ती चित्रपटामध्ये शोभावी अशी सगळी परिस्थिती आहे. ते न्यायाधीशांच्या नेमणुका कशा झाल्या, त्या नेमणुका होताना सरकारने किती हस्तक्षेप केला, ते त्यावेळच्या न्यायाधीशांची काय भूमिका होती, असं सगळं करत तिथे ते तेरा न्यायाधीशाचा शेवटी खंडपीठ बसलं. आता या खंडपीठापुढे या देशाच्या भाग्याच्या दृष्टीनं दोन विद्वान वकील यांनी युक्तिवाद केला. जे काही पिटिशनर होते, ज्यांनी सरकारला सांगितलं होतं तुम्हाला असं काही बदल नाही करता येणार, तुमच्या पॉवर या लिमिटेड आहे, त्यांचे वकील होते नानी पालखीवाला. आणि सरकारच्या वतीनं युक्तिवाद करण्याकरता सिरवई नावाचे एक विद्वान वकील, जे मुंबईचे ॲडव्होकेट जनरल होते, त्यांना निमंत्रित केलं. खूप संघर्ष झालेला आहे, यांना नेमायचं का त्यांना नेमायचं, कोण न्यायाधीश करायचं, या सगळ्या संघर्षामधनं तो खटला उभा राहिला.
त्यांना.
आणि मग त्या खटल्यामध्ये जे युक्तिवाद झाले, त्या युक्तिवादामधला जो संघर्ष झालेला आहे, त्या संघर्षामधनं आउटपुट जे आलेलं आहे ते भारतीय लोकशाहीचा आज खरा पाया आहे.